नमस्कार, मी ज्योती. आज आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक अशी एकदम खुसखुशीत गव्हाची घरगुती खारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाची खारी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाट्या गव्हाचं पीठ, तूप, थोडंसं मीठ, मोहन घालण्यासाठी तेल, ओवा, थोडं कॉर्नफ्लॉवर आणि तळण्यासाठी तेल. सुरुवातीला एका परातीमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. मग ओवा घेऊन असा हातावर क्रश करायचा आणि नंतर त्या पिठामध्ये टाकायचा. पिठामध्ये ओवा टाकताना आपलं पीठ बघूनच थोडा ओवा टाकायचा. मग चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं. येथे मी भाजीचे दोन चमचे मोहन घालण्यासाठी तेल वापरलं आहे. मग कडकडीत तेलाचं मोहन घातल्यानंतर एखाद्या चमच्यानी गरम असतानाच ते पीठ व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि थोडं थंड झाल्यानंतर आपल्या हाताने व्यवस्थित एकत्रित करायचं, कारण गरम असताना हाताने फिरवलं तर हाताला चटके बसू शकतात. मोहन घातलेलं हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं, कारण ह्या पिठामध्ये अशा गुठळ्या वगैरे राहणार नाहीत, त्यामुळे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायला पाहिजे. जर आपण पिठामध्ये घातलेलं तेलाचं मोहन परफेक्ट असेल तर त्या पिठाची अशी मूठ तयार होते. मग थोडं थोडं पाणी टाकून ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. ते पीठ मळताना आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही, असं मीडियम पीठ आपल्याला भिजवायचं आहे. जसे आपण शंकरपाळे करण्यासाठी पीठ मळतोय ना, तसंच मळायचं आहे. हे पीठ जेवढं छान मळलं जाईल ना, तेवढी खारी आपली एकदम छान आणि सुंदर अशी खुसखुशीत होईल. अशा प्रकारे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनटं एका पातेल्याखाली किंवा मग ओला कापड वगैरे टाकून ते मुरण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण खारीच्या आतमध्ये लावण्यासाठी सारण तयार करू. त्यासाठी एका वाटीमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण जास्त घट्ट पण करायचं नाही, कारण ती त्या चपातीला लावताना ती चपाती आपल्या हाताला चिटकू शकते, त्याच्यामुळे थोडं हे मिश्रण पातळच ठेवायचं, कारण पातळ ठेवलं तर लावायला सोपं पडतं. चला तर मग दहा पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपलं पीठसुद्धा छानपैकी मुरलेलं आहे. परत एकदा आपण याला व्यवस्थित मळून घेऊ.
मग त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि चपाती एवढे पापडासारखे पातळ लाटून घ्यायचे. शक्यतो तुम्हाला जमेल तेवढे पातळ लाटायचे, कारण जेवढे पातळ लाटाल ना तेवढी खारी आपली खूप छान होईल. तुम्हाला जेवढे खारीला लेयर्स हवेत ना तेवढ्या अशा पातळ चपात्या पाच ते सात लाटून घ्यायच्या. बघा, अशा प्रकारे मस्तपैकी छान आणि पातळ चपात्या लाटून घ्यायच्या आणि सर्व चपात्या एकसारख्या लाटायच्या, लहान मोठ्या लाटायच्या नाहीत बरं का, एकसारख्या लाटायच्या. अशा प्रकारे ह्या सर्व चपात्या सर्व बाजूंनी एकसारख्या आणि पातळ लाटून घेतल्यात. अशा आपण सहा ते सात चपात्या बनवल्यात. मग पोळपाटावर थोडं पीठ टाकायचं आणि लाटलेली पहिली चपाती त्याच्यावर टाकायची. आपली चपाती पोळपाटाला चिटकू नये म्हणून आपण पोळपाटावर थोडं पीठ टाकलंय. मग तयार केलेलं कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण त्या चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचं. हे मिश्रण चपातीला लावताना व्यवस्थित गोल बाजूंनी हे मिश्रण लावून घ्यायचं, एकदम चपातीच्या काठापर्यंत लावायचं. हे मिश्रण जर घट्ट असेल तर चपातीला ते मिश्रण लावताना हाताला चपाती चिटकणार, त्याच्यामुळे जर मिश्रण घट्ट झालं तर थोडं त्याच्यामध्ये तूप टाकायचं आणि हे मिश्रण असं पातळ करायचं. चपातीला ते मिश्रण लावल्यानंतर थोडं पीठ टाकायचं किंवा मग कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल. मग लाटलेली दुसरी चपाती त्याच्यावर टाकायची.
मग परत पहिल्या चपातीसारखं याला ते तयार केलेलं मिश्रण हाताने व्यवस्थित सर्व बाजूंनी लावून घ्यायचं. नंतर परत पीठ टाकायचं आणि तिसरी चपाती याच्यावर ठेवायची. पीठ आपण यासाठी टाकतोय की लाटताना ह्या चपात्या एकमेकांना चिटकू नयेत, म्हणजेच भरपूर असे लेयर्स पडतील, लाटताना ते एकमेकांना चिटकणार नाहीत, त्यासाठी आपण इथे पीठ वापरतोय. परत ते मिश्रण लावल्यानंतर पीठ टाकायचं आणि चौथी चपाती त्याच्यावर टाकून घ्यायची. अशा प्रकारे आता आपण जी पद्धत वापरली ना तीच पद्धत जेवढ्या चपात्या लाटल्या असतील त्याच्यासाठी वापरायची. म्हणजेच चौथ्या चपातीलासुद्धा असं हे मिश्रण लावून घ्यायचं, पीठ टाकायचं, परत पाचवी चपाती टाकायची, त्याला परत हे मिश्रण लावायचं आणि पीठ टाकायचं, परत सहावी चपाती टाकायची, परत हे मिश्रण लावायचं, परत पीठ टाकायचं आणि परत सातवी चपाती टाकायची. अशा प्रकारे तुम्ही जेवढ्या चपात्या केल्यात ना तेवढ्यासाठी हीच प्रोसेस करायची. येथे तुम्ही जेवढ्या चपात्या वापराल ना तेवढे लेयर्स खारीला खूप छान पडतील.
फक्त चपात्या लाटताना आहे ना एवढीच काळजी घ्यायची की त्या पातळ लाटायच्या, जेणेकरून आपले खारीची लेयर्स वगैरे सुद्धा असे पातळ होतील. सर्व बाजूंनी एकसारखी लाटून घ्यायची व्यवस्थित. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशीच प्रोसेस आपल्याला सर्व चपात्यांसाठी वापरायची आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. हे बघा, सातवी चपातीसुद्धा आपण ठेवून घेतली आणि ते बनवलेलं मिश्रणसुद्धा हाताने व्यवस्थित सर्व बाजूंनी लावून घेतलं आहे. आता ह्या सर्व एकावर एक ठेवलेल्या सर्व चपात्या अशा व्यवस्थित उचलायच्या आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या सर्व चपात्यांची एक साईड फोल्ड करून घ्यायची. नंतर फोल्ड केलेल्या या साईडवर परत ते मिश्रण हाताने लावून घ्यायचं. मग परत दुसरी साईड अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची, परत त्याला ते मिश्रण हाताने लावून घ्यायचं. नंतर तिसरी साईड फोल्ड करायची, परत हे मिश्रण लावायचं. मग परत चौथी साईड फोल्ड करायची, परत हे तयार केलेलं मिश्रण त्याला लावायचं आणि थोडं पीठ टाकून पुन्हा एकदा पाचवी घडी घालायची, म्हणजे रुमालाला घालतो तशी घडी इथे तयार होते. बाहेर निघालेली सर्व साईड ही व्यवस्थित अशी आतमध्ये ढकलून घ्यायची. बघा किती छान अशी मस्तपैकी आपली घडी तयार झाली आहे. आता याला थोडं पीठ लावून व्यवस्थित हलक्या हाताने मस्तपैकी लाटून घ्यायचं. लाटताना जास्त दाबून लाटायचं नाही, हलक्या हाताने असं व्यवस्थित लाटून घ्यायचं, एकसारखं लाटून घ्यायचं. आणि हां, लाटताना जास्त बारीक लाटायचं नाही, चौकोनी शेपमध्येही आपल्याला असं व्यवस्थित लाटून घ्यायचं. मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चारही बाजूंनी त्याचे काठ असे कट करून घ्यायचे, म्हणजेच आपल्याला चौकोनी शेपमध्ये हे असं व्यवस्थित कट करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण चारही साईडचे काठ आपण कट करून घेतलेत. मग नंतर तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये छोट्या किंवा मग मोठ्या शेपमध्ये तुम्ही खारी कट करू शकता. आपल्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे पीस आपण येथे कट करू शकतो. आता मी येथे मोठेच पीस कट करून घेणार आहे. बघा, मी तुम्हाला एक खारी उचलून दाखवणार आहे. लाटताना त्याची जाडी वगैरे केवढी ठेवायची, त्याची जाडी एवढीच ठेवायची, म्हणजेच खारी पण छान फुगते. खारी कट करतानाच तेल गरम करायला ठेवायचं. मग नंतर तेल गरम झाल्यानंतर एक एक खारी तेलामध्ये सोडायची. सुरुवातीला एकदम कमी पॉवरवर ही खारी आपल्याला तळायची आहे. मग जशी जशी आपली खारी तेलामध्ये फुलणार ना तशी गॅसची पॉवर आपल्याला थोडा मोठा करायचा आहे. अशा प्रकारे ह्या सर्व खाऱ्या आपल्याला तेलामध्ये हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. खारीला पलटून घेताना असं हळूच अलगद असं पलटून घ्यायचं. बघा किती छान अशी खारी आपली तेलात फुलली.
आणि कलर पण खूप छान असा भारी आला आहे. अशाच प्रकारे सर्व खारी आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायच्यात. अशा प्रकारे अतिशय पौष्टिक अशी एकदम खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेली घरगुती हेल्दी असलेली गव्हाची खारी तयार आहे. तुम्ही पण बघू शकता खारीला किती भरपूर लेयर्स पडल्यात. चला तुम्हाला एक खारी तोडून पण दाखवते खुसखुशीत झाली की नाही तर. बघा किती मस्तपैकी खुसखुशीत घरगुती खारी तयार झाली. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.